जय शिवराय.
जय शिवराय.
तर या आजी निस्वार्थपणे इथं सेवा करतात सज्जनगडाची. आजी पाया पडतो.
या या बस बस.
तर 22 जानेवारी 1682मध्ये समर्थ रामदास स्वामी यांचा देहांत झाला आणि त्यांनी इथं देह ठेवला. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे फ्रीस्टाईल भटकंतीच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलो आहे साताऱ्यामध्ये सकाळी, आणि सकाळी आल्यानंतर आम्ही आज बघतोय सज्जनगड. तर हा गड प्रसिद्ध आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी इथे यांचं इथं वास्तव्य होतं आणि त्यांची समाधीसुद्धा इथं आहे. तर बऱ्याच वर्षानंतर मी या गडावर येत आहे. जवळपास मी चौथी पाचवीत असताना इथं आलो होतो. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे पार्किंग एकदम फुल भरली आहे. तर आमची गाडी आता आम्ही बरेच खाली लावली, तिथून मग आम्ही चालत आलो. तर इकडची पार्किंग, इथं पण पार्किंग आहे, पण ही पण पार्किंग फुल झाली, तर त्यांनी ते गेट बंद करून ठेवलं आहे. त्याच्यामुळं आम्ही रस्त्यावरच लावली मग गाडी. गाडी गडापर्यंत येते आणि इथून मग 100-120 पायऱ्या आहेत वाटते. आज मी माझ्या साताऱ्याच्या मित्रांसोबत आलो आहे. प्रवीण, महेश, हा सागर पोलीस, सातारा पोलीस, संजू. तर तुम्ही यांना मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार, लाडघरच्या, लाडघर बीच.
लाडघर बीच.
तो पण व्हिडिओ पहा, खूप छान आहे. मी त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवतो. तर चला आता जाऊया वरती गडावर. बजरंगबलीची दुसरी मूर्ती ही तिथं पण दिसते, तीन बरेच बजरंगबलीचे मूर्त्या करून ठेवल्यात रस्त्याने. गाडी गडावर येत असल्यामुळे इथे येणं खूप सोपं आहे. दोन मार्ग आहेत. आम्ही गजवाडी मार्गाने आलो, गजवडी. दुसरा एक मार्ग परळीने. अप्पळ प्रताप मारुती 4 नंबरची मूर्ती आहे, 5 नंबर. जय शिवराय.
जय शिवराय.
तर या आजी निस्वार्थपणे इथं सेवा करतात सज्जनगडाची. बघा त्यांनी किती कचरा जमा केला आहे, पायऱ्या पायऱ्या झाडून झाडून. का आजी, तुमचं नाव काय आजी?
जय श्रीराम. शारदा.
शारदा. आडनाव मोरे.
सर्जेराव मोरे. जय श्रीराम.
तुमचं गाव कोणतं आजी मग?
माझं गाव मेढा आहे.
मेढा.
हां.
अच्छा.
मी इथं मानेवाडीत राहिली भाड्यानं.
समजा तुम्ही झाडून वगैरे काही जे लोक देतील ते देतील?
देतील ते देतील, दिले नाही दिले आपलं मागायचं नाही.
हां हां. किती वर्ष झाले आजी मग?
11 वर्ष झाली.
बापरे.
हां.
बघा मित्रांनो, या वयात सुद्धा आजी गडाची साफसफाई करतात. भेटूया पुढच्या वेळेस.
हो, बर बर बर. या. जय श्रीराम.
चला आजी पाया पडतो.
या या बस बस.
मारुती सहावी मूर्ती, 7.
शिराळे मारुती 8. तर मित्रांनो आपण पोचलो इथे छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार, दुर्ग सज्जनगड महाद्वार आलं, श्री समर्थ महाद्वार. तर या गडाचं प्राचीन काळी नाव होतं अश्वलायनगड, कारण की ते ऋषी म्हणून राहत होते भरपूर, तर त्या गडाचं नाव तसं होतं अश्वलायनगड. नंतर 12 जानेवारी 1673 रोजी महाराजांनी हा किल्ला जिंकून किल्ल्याचे नाव केले सज्जनगड. तर सज्जनगडाची माहिती दिली इथं बघा, मॅप आहे पूर्ण. सज्जनगड स्थल दर्शक नकाशा, समर्थ स्वामी यांची समाधी, हनुमान भवन, बरंच काही आहे. 2 एप्रिल 1673 रोजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यातून जिंकून घेतला. जय रघुवीर समर्थ. इकडं पाण्याचं टाक्या वाटतं, पूर्ण पाणी हिरवं झालंय. पण जेव्हा किल्ला महाराजांनी जिंकला त्याच्यानंतर महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी हे मग या गडावर वास्तव्यासाठी आले होते आणि त्यानंतर मगच सज्जनगड हे नामांतर करण्यात आलं गडाचं. तर गडावर अनेक प्रकारची दुकाने आहेत इथे, खेळणी वगैरे भेटतात. समर्थ सेवा मंडळ सज्जनगड मुख्य कार्यालय. हे दुसरं पाण्याचं टाक आहे मोठं, बरंच पाणी याच्यात. आणि हे भक्तनिवास. तर इथं भक्तनिवासामध्ये ना रोज जेवणाची सोय असते. भोजन प्रसादची वेळ 12 ते 1:30 वाजेपर्यंत आणि व रात्री 9 वाजता. तर बघा हे सगळे जेवणाच्या रांगेत उभे आहेत. इथं राहण्याची व्यवस्था पण आहे वाटतं. मग भोजन प्रसाद कक्ष, तर इथं पूर्ण जेवणाची व्यवस्था आहे. तर आज मला बरेच शाळेच्या हे दिसलं सहली, तर हे सगळे शाळेचे लहान मुलं आहेत, इथे जेवण करते आता. हे छान व्यवस्था आहे इथं जेवणाची. महाराजांचं समाधी मंदिर आहे रामदास स्वामी यांचं.
हा बापरे, खूप गर्दी आहे रे. इथे आहे समाधी, समाधी मंदिर. तर 22 जानेवारी 1682 मध्ये समर्थ रामदास स्वामी यांचा देहांत झाला आणि त्यांनी इथे देह ठेवला. तर इथे त्यांची समाधी आहे आतमध्ये. आतमध्ये अलाउड नाही फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, तुम्ही तिकडे शूटिंग नाही करू शकत, म्हणून मी बाहेरून दाखवतो तुम्हाला. इथे एक पिंपळाचं झाडसुद्धा आहे. इथं पण जेवणाची व्यवस्था आहे वाटतं. मित्रांनो, मी पण महाप्रसाद घेतला. आता थोडं जेवतो, भूक लागली. 1 वाजला आता जवळपास. इथं गर्दी कमी होती, तिकडे खूप गर्दी जास्त होती. तर पण बरेचसे लोक बसले जेवायला. त्याच्यामध्ये मटकी आहे, डाळ भात आहे आणि हे काय काय माहिती, गोड आयटम आहे कोणता तरी. लापशी आहे का ते तांदळाची? अच्छा, तांदळाची लापशी, गव्हाची. चल जाऊ आता अंदर, आतमध्ये जाऊ. हे शाळेची मुलं सगळे सहलीची. इथं अलाउड नाही आहे, नंतर 1000 रुपये दंड येईल. मंदिर बस छान आहे, रिन्यू केलेलं वाटते. हे या मंदिराच्या खाली आहे ना, त्या काळातली समाधी आहे. आता इकडे जाऊन बघतो आम्ही. मी लहान असताना या गडावर आलो होतो, बरेच वर्ष झाले त्याला. आता मला काही आठवत नाही तेव्हा, चौथी पाचवीत असणार तेव्हा. सकाळी जेव्हा निघलो होतो पुण्यावरून, अरे भयानक थंडी होती आज. 11 होतं टेम्परेचर, 11. आम्ही 6 वाजताच निघलो. मित्रांनो बघा सुंदर नजारा कुरमुडी धरणाचा, बरंच मोठं आहे संजू. तर आम्ही गडाच्या एका टोकावर आलोय आता. वाव, जबरदस्त. चला आता इकडे जाऊन बघू काय त्या टोकावर.
का उलट फिट वाटतंय, चांगलं वाटतंय हे जाड एवढं.
हे तर नवीन बांधलेलं दिसते. जेव्हा समर्थ रामदास स्वामी इथं असतील वास्तव्यास, तेव्हा महाराज पण येत असतील इथे त्यांच्या दर्शनासाठी.
धाब्याचा मारुती. तर हे सगळे विद्यार्थी ना पुण्याचे आहेत. ज्ञानगंगा शाळा आहे कोणती तरी पुण्यात. हा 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 बुरुज आहे, पण हा ना ढासळलेल्या अवस्थेत आहे. पवनचक्की किती लांब आहे म्हटलं सांगा, दूर आहे का?
हा, दूर. चाळकेवाडी.
चला, आमचा आता गड बघून झाला, आम्ही निघतो घरी. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.